आणि अमोल पांढरे होणं हे तर अजिबातच सोपं नाही आहे. आम्ही अ ब क ड ही जी काही चर्चा करताय आणि दीपक भाऊंना जे काही ट्रोलिंग करताय, हे सगळं चुकीचं आहे, लक्षात घ्या. ना इंग्लंडमध्ये आहे, ना नेपाळमध्ये आहे, ना भूतानमध्ये आहे. धनगड कुठेही नाही आहे, आहे तो धनगर आहे. माझ्यावरती पैलू पाडण्याचं काम खऱ्या अर्थानं माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांना केलं. त्यांनीच मला समाजकारण शिकवलं, राजकारण शिकवलं आणि त्यांच्यामुळं मी आज इथंपर्यंत आलेलो आहे. ज्या काळात मोबाईल नव्हता, इंटरनेट नव्हतं, फेसबुक नव्हतं, व्हॉट्सअप नव्हतं, ट्विटर, इंस्टाग्राम किंवा यूट्यूब किंवा हे समाज अगदी कपड्याला इस्त्री करण्यापासून हे सगळे प्रश्न निर्माण होतात. कार्यकर्ता होणं सोपं नाही आहे, काय बी करता होणं सोपं आहे आणि अमोल पांढरे होणं हे तर अजिबातच सोपं नाही आहे. तर एवढं सगळं शिक्षण घेत असताना माझ्या डोक्यामध्ये एकच विचार होता, तो म्हणजे माननीय महादेवराव जानकर साहेब यांची चळवळ. ETV मराठीला रिपोर्टर म्हणून जॉईन झालो आणि ETV Marathi, मग जय महाराष्ट्र, TV9, IBN Lokmat, news 18 network, ETV Bharat अशा वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांना मी काम करत गेलो. पत्रकारितेमध्ये खूप नाव.
नमस्कार मंडळी, माणदेश प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एका खास व्यक्तिमत्वाशी भेटणार आहे, त्यांचा प्रवास जाणून घेणार आहे. आपल्यासोबत आहेत अमोल पांढरे. तुमच्या ओळखीचे असतील, परंतु यांचा प्रवास, यांची पार्श्वभूमी आपण यांच्या शब्दातून जाणून घेणार आहे. खरं तर आता धनगर आरक्षणाचं वादळ जे हे पेटलं आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि जालना येथे दीपक बोराडे हे उपोषण करत आहेत. जालना येथे 24 तारखेला भव्य इशारा मेळावा झाला. या इशारा मेळाव्याला धनगर समाजात आतापर्यंत एवढी रेकॉर्ड ब्रेक गर्दी जमली नव्हती, तेवढी जालन्यामध्ये जमली होती आणि या सर्व क्षणाचे साक्षीदार आहेत अमोल पांढरे. आता बऱ्याच उलटसुलट चर्चा होत आहेत की दीपक बोराडे यांनी उपोषण सोडलं, त्यांनी चुकीची मागणी केली, असे बरेच समाज बांधव हे सोशल मीडियावरती व्यक्त होत आहेत. त्याबद्दल आपण यांच्याकडून अभ्यासपूर्ण माहिती घेणार आहे. सध्या आपण बसलोय बिरोबाच्या बनात आरेवाडी येथे. तुम्ही पाठीमागचा परिसर बघताय, या ठिकाणी बिरोबाचं मंदिर आहे. या पवित्र परिसरामध्ये आपण बसलोय आणि खरं तर अमोल पांढरे यांच्याबद्दल खूप काही सांगण्याजोगं आहे. आपण यांना मोबाईलवरती बघतो, यूट्यूबवरती बघतो. मी काय जास्त बोलत नाही, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया, परंतु थोडक्यात त्यांची ओळख करून देतो. त्यांनी समाजासाठी त्यांचं योगदान खूप मोठं आहे. त्यांनी मोठ्या नॅशनल मीडियाचं काम सोडून त्यांनी समाजासाठी आपलं आयुष्य वाहून घेतलंय. देशप्रेमी नावाचा यूट्यूब चॅनल आहे, त्या यूट्यूब चॅनलवरती दररोज ते नवीन नवीन माहिती समाजाविषयी पोहोचवत असतात. कुठं धनगर आरक्षणासाठी उपोषण असेल, आंदोलन असेल, धनगर समाजातले धार्मिक स्थळ असतील, ते त्यांची माहिती असेल, ते आपल्या त्यांच्या माध्यमातून समाजाला दाखवण्याचा प्रयत्न करतात. खरं तर खूप तुमचं खूप खूप स्वागत.
आता बरीच चर्चा तुमच्यासोबत करायची आहे, परंतु तुमची ओळख, खरी ओळख आमच्या प्रेक्षकांना सांगा आणि तुमचा प्रवास आम्हाला जाणून घ्यायचा आहे.
निश्चितच, पण तुम्ही सुरुवातीला माझी ओळख माझ्या बोलण्यातून होईल, पण आत्ता आपल्याला आपल्या धनगर ST आरक्षणासंदर्भात बोललं पाहिजे. तुम्ही म्हणालात की अनेक समज गैरसमज या ठिकाणी झालेले आहेत, उलट सुलट चर्चा सुरू आहे, काही जण अफवा पसरवत आहेत, त्यामुळे सत्य परिस्थिती काय आहे ते आपल्या दर्शकांना सांगा. अतिशय चांगला प्रश्न तुम्ही या ठिकाणी केलात आणि अत्यंत महत्त्वाच्या विषयाला तुम्ही हात घातलात. माननीय श्री दीपक भाऊ बोराडे यांच्या आमरण उपोषणाचा आज 13वा दिवस आहे आणि या उपोषणासंदर्भातल्या आत्ताच्या घडामोडी या आहेत की आज मला वाटते 4:30 वाजता सागर बंगल्यावरती बैठक आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन आणि पंकजाताई मुंडे यांच्या उपस्थितीत 4:30 वाजता ही बैठक या ठिकाणी होणार आहे. आणि या बैठकीसाठी आपल्या समाजातल्या अनेक विचारवंतांचं शिष्टमंडळ जे आहे ते त्या ठिकाणी उपस्थित आहे. तुमच्याबरोबरच माझं देखील लक्ष त्या बैठकीकडे लागून राहिलेलं आहे. दुसरा महत्त्वाचा विषय आहे की अनेकांना ऐकायचं आहे की या शिष्टमंडळामार्फत जे निवेदन दिलं जाणार आहे किंवा जी चर्चा केली जाणार आहे ती चर्चा नेमकी काय असणार आहे. तर त्या संदर्भात तुम्हाला मी एवढंच सांगेन, आम्ही अ ब क ड ही जी काही चर्चा करताय आणि दीपक भाऊंना जे काही ट्रोलिंग करताय हे सगळं चुकीचं आहे, लक्षात घ्या. आमची एकच मागणी आहे, धनगर ST आरक्षण अंमलबजावणीची. आमचं म्हणणं एवढंच आहे की धनगर जमातीच्या 36 नंबरच्या म्हणजे अनुसूचित जमातीच्या 36 नंबरवरती जी धनगर जमात आहे त्या धनगर जमातीचा हा विषय आम्ही पुढे घेऊन जातोय. आम्ही सरकारकडे हीच मागणी केलेली आहे की त्या ठिकाणी 36 नंबरवरती जे धनगड असं लिहिलेलं आहे ते धनगर असं वाचण्यात यावं आणि तसा शासन निर्णय तात्काळ काढण्यात यावा आणि तो निर्णय हा कायमस्वरूपी टिकणारा असावा, म्हणजे टिकणारं आरक्षण हे सरकारनं दिलं पाहिजे, एवढीच एका ओळीची आमची मागणी आहे. परत एकदा सांगतो आमची मागणी काय, मुख्य मागणी, अनुसूचित जमातींच्या त्या कॉलममध्ये 36 नंबरला जी धनगड ही जमात आहे त्यावरून जो सगळा काय घोळ या ठिकाणी सरकारनं घातलेला आहे त्या संदर्भातली ही मागणी आहे. त्या ठिकाणी जे धनगड आहे त्याऐवजी धनगर असे वाचण्यात यावे, एवढीच आमची एकच मागणी आहे. याच्या व्यतिरिक्त दुसरी काही मागणी नाही आहे. आणि धनगड ऐवजी धनगर असे वाचण्यात यावे हा 2 ओळीचा शासन निर्णय सरकारनं काढायचा आहे. आणि काढलेला शासन निर्णय हा कोणी जर कोर्टात चॅलेंज केलं तर त्या ठिकाणी देखील तो टिकला पाहिजे. आणि तो टिकण्यासाठी अनेक न्यायनिवाड्यांचे संदर्भ देखील आम्ही त्या ठिकाणी त्या प्रस्तावाबरोबर निवेदनाबरोबर जोडलेले आहेत. याचा सरळ सरळ अर्थ असा आहे की आम्ही धनगर ST आरक्षण अंमलबजावणी करत असताना धनगरांची जी काय आम्ही मागणी करतोय त्यामध्ये आमचं म्हणणं असं आहे की धनगरांना त्यात इन्क्लूड करू नका, फक्त धनगड ऐवजी धनगर असं वाचा, म्हणजे इम्प्लिमेंटेशन करा. इन्क्लूडची मागणी न करता आम्ही इम्प्लिमेंटेशनची मागणी करत आहोत, हे जरा समजून घ्या. आम्ही कायद्याचा केस काढलेला आहे, अनेक विचारवंतांशी या संदर्भात बोललेलो आहे, रात्रंदिवस या संदर्भात चर्चा केलेली आहे आणि जे सगळ्याच्या मनात आहे तीच मागणी या ठिकाणी आम्ही केलेली आहे. इन्क्लूड नाही, इम्प्लिमेंटेशन. लक्षात आलं? धनगड आणि इम्प्लिमेंटेशन काय, तर धनगड ऐवजी धनगर असे वाचावे आणि त्या संदर्भातला 2 ओळीचा शासन निर्णय सरकारनं तात्काळ काढावा आणि तो शासन निर्णय कोर्टातही टिकला पाहिजे, एवढी आमची मागणी आहे. बस, ह्याच्या पलीकडे काही नाही. अ ब क ड हे सगळं जे काही की नाही ते अनेक जण ते आंदोलनाला नावं ठेवण्यासाठी किंवा बदनाम करण्यासाठी काही जण ते त्यांनी ते भूत जे आहे ते बाटलीतलं भूत बाहेर काढलंय, पण तसं काही नाहीये. आम्ही इन्क्लूड ऐवजी इम्प्लिमेंटेशनची मागणी केली आहे. लक्षात आला विषय?
बरोबर.
क्लिअर झाला? या संदर्भात आणखीन काही शंका आहे का कोणाला? जर असेल तर विचार.
आपली मागणी जी आहे ती अंमलबजावणी आहे. नवीन काय नाही, नवीन
येस, नवीन काही नाहीये, नवीन काही नाहीये. धनगड ऐवजी धनगर वाचावे. कारण का, तर धनगड ना आकाशात आहे,
पृथ्वीवर.
ना पृथ्वीतलावरती आहे, ना सूर्यावरती आहे, ना चंद्रावरती आहे, ना मंगळावरती आहे, ना पृथ्वीवरती आहे, ना अफगाणिस्तानात आहे, ना बलुचिस्तानात आहे, ना पाकिस्तानात आहे, ना इंग्लंडमध्ये आहे, ना नेपाळमध्ये आहे, ना भूतानमध्ये आहे. धनगड कुठेही नाही आहे, आहे तो धनगर आहे.
आणि त्यामुळं आम्ही काय म्हणतोय की धनगड ऐवजी धनगर असं वाचावं, एवढा शासन निर्णय काढायचा आहे.
नक्कीच. तुम्ही अनेक
त्यालाच आम्ही GR म्हणतोय, ते काढा. मग ते तेवढं तुम्ही तो निर्णय काढला की आम्ही आपोआप आमचं आंदोलन जे आहे ते स्थगित करतो.
नक्कीच.
सोपा विषय आहे.
आम्हाला खरंच खूप आतुरता लागली.
हम्म हम्म हम्म
तुमचा जो हा अभ्यास आहे, हा जो प्रवास आहे, हा सुरू कसा झाला, कधीपासून झाला? आम्ही बघतोय तुम्हाला रोज, पण तुम्ही वास्तव सगळं मांडताय, परंतु तुमचं जे पार्श्वभूमी आहे, तुमची जी जिद्द आहे, ही तुम्हाला ऊर्जा कुठून मिळते आणि काय सांगाल याबद्दल?
हम्म. नाही, मला तसं मी आता पाठीमागं आरेवाडीचं बिरोबा देवस्थान आपण बघतोय सगळेजण. आरेवाडी हे माझं जन्म ठिकाण आहे. माझी आई आरेवाडीची आणि त्यामुळं माझं आजोळ आरेवाडी आहे. विशेष म्हणजे इथं मी पहिलीपर्यंत शाळा शिकलो. माझे आजी आणि आजोबा या गावात राहत होते, आता ते नाही आहेत. पण ज्यावेळेस मी चौथी पाचवीला शिकत होतो त्यावेळेस जेव्हा जेव्हा मी सुट्टीला यायचो त्यावेळेस आमच्या आरेवाडीच्या घरामध्ये एका आजोबांनी त्या दिवळीमध्ये आणून ठेवलेलं एक पुस्तक मला सारखं दिसायचं आणि ते पुस्तक यल कारंडे यांचं पुस्तक होतं, पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्यावरचं. ते पुस्तक मी वाचलं आणि ते पुस्तक वाचल्यानंतर मला सर्वप्रथम मी धनगर असल्याबद्दल जाणीव झाली आणि मला माझ्या समाजाबद्दल, जमातीबद्दल अभिमान वाटू लागला. आणि त्या पुस्तकाच्या अंगानं मी हळूहळू म्हणजे अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दलची माहिती आणखी कुठं मिळेल का हे तपासत गेलो. त्यानंतर मग मला थोरले सुभेदार मल्हारराव होळकर, पुण्यश्लोक लोकमाता राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्याबरोबरच महाराजा यशवंतराव होळकर यांच्याविषयी देखील माहिती झाली आणि त्यांच्याविषयी असलेलं, त्यांच्या इतिहासाविषयी असलेलं देखील आकर्षण जे आहे ते वाढत गेलं. आणि त्यातून मग मला असं वाटू लागलं की आपण देखील यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार जो आहे ते केला पाहिजे. आणि म्हणून
याचाच एक भाग म्हणून तुम्ही एक पोवाडा आम्हा सर्वांना ऐकवला, म्हणजे तुम्ही सर्वप्रथम तुम्ही ह्याचा पुढाकार घेतला आणि
तो तो <laughs> तो विषय नंतरच आहे. मग माझी सुरुवात जी आहे ती म्हणजे पाचवी सहावीला असल्यापासून झाली आणि सुदैवानं त्यावेळेस यशवंत सेनेचे सरसेनापती सन्माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्या संपर्कामध्ये मी आलो आणि माझ्यावरती पैलू पाडण्याचं काम खऱ्या अर्थानं माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांना केलं. आणि आज जो बी मी काय आहे तो केवळ आणि केवळ माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्यामुळे आहे. आज जरी त्यांच्यानी माझे वैचारिक मतभेद असले तरी आमच्या दोघांच्या मध्ये मनभेद नाही आहेत. म्हणून तर ते ज्यावेळेस परभणीमधनं लोकसभेच्या निवडणुकीला उभे राहिले होते त्यावेळेस त्यांचा सर्वाधिक प्रचार प्रसार सोशल मीडियावरती मीच केला होता. याच बिरोबाच्या यात्रेमध्ये शाहीर लता लवटे यांना माननीय महादेवराव जानकर यांच्या निवडणूक चिन्हाविषयी मी धनगरी ओव्या म्हणायला लावल्या होत्या. कोल्हापूरमध्ये सर्व मेंढपाळांना एकत्रित घेऊन मग एक मेंढपाळ पुत्र लोकसभेची निवडणूक लढतोय आणि मेंढपाळ पुत्र लोकसभेमध्ये जातोय म्हटल्यानंतर कोल्हापुरात त्या मेंढपाळांना कसा आनंद झालेला आहे, तो आनंद दर्शवण्यासाठी मी मेंढपाळांच्या समवेत चाय पे चर्चा असा एक कार्यक्रम आयोजित केला होता. अनेक गोष्टी केल्या, अनेकांना तिकडं म्हणजे प्रचार आणि प्रसारासाठी देखील पाठवून दिलं. सोशल मीडियाचं काम बऱ्यापैकी पश्चिम महाराष्ट्रात मी सांभाळलं होतं त्यावेळेस. जरी मतभेद असले तरी मनभेद नाही आहेत. आज देखील मला त्यांच्याविषयी नितांत आदर आहे, प्रेम आहे. कारण का तर ते माझे खऱ्या अर्थानं गुरु आहेत असं म्हटलं तर वावगं ठरू नये. त्यांनीच मला समाजकारण शिकवलं, राजकारण शिकवलं आणि त्यांच्यामुळं मी आज इथंपर्यंत आलेलो आहे. आज जरी मी त्यांच्या समवेत नसलो तरी देखील माझ्या गुरुस्थानी ते आहेत. मग त्याविषयी मी आता जास्त काय बोलणार नाही, म्हणजे काय झालं हे ते या सगळ्या गोष्टी. पण माननीय महादेवरावजी जानकर साहेब हे मी पाचवी सहावीला असतानाच माझ्या संपर्कात आले किंवा मी त्यांच्या संपर्कात आलो आणि त्यामुळे आमचा जो एक प्रवास होता तो प्रवास सुरू झाला, जो यशवंत सेनेच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू झाला. आणि जवळपास 24-25 वर्ष मी माननीय महादेवरावजी जानकर साहेब यांच्यासाठी कार्य केलं, खस्ता खाल्ल्या, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरलो. विशेष म्हणजे आता मोठं काम जर सांगायचं झालं तर तुम्ही काय केलं, तर मी यशवंत सेना महिला आघाडी आयोजित आपला पक्ष शोध आणि बोध यात्रा ही यात्रा 2003 मध्ये काढली होती आणि या यात्रेचंच रूपांतर चौंडी या ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षात झालं. त्यासाठी 100 दिवस घरदार सोडून मी फिरत होतो. ज्या काळात मोबाईल नव्हता, इंटरनेट नव्हतं, फेसबुक नव्हतं, व्हॉट्सअप नव्हतं, ट्विटर, इंस्टाग्राम किंवा यूट्यूब किंवा हे समाज करणं, चळवळ वाढवणं हे फार जिकिरीचं काम होतं. तरी देखील आम्ही हार न मानता हे काम केलं. कारण माननीय महादेवराव जानकर साहेब सांगायचे की कार्यकर्त्यांनी लोखंडाचे चणे खाऊन जगलं पाहिजे. आम्ही तर म्हणतोय की आम्ही लोखंडाचे चणे पण खाल्लेच खाल्ले, पण जीवाचं नाव शिवा ठेवून लढलो, हाडाची काडं केली, रक्ताचं पाणी केलं आणि लोखंडाचे चणे खाऊन जगलो. म्हणून आज जे काय समाजाला दिसतंय ना ते त्यामध्ये आहे, त्या संघर्षामध्ये आहे, हे देखील आपल्याला या ठिकाणी मान्य करावं लागेल. दरम्यानच्या काळात आता जवळजवळ 30 वर्षाहून अधिक काळ लोटलेला आहे. 30-32 वर्षामध्ये वेगवेगळी कामं केली.
त्यामध्ये जशी राष्ट्रीय समाज पक्षाची स्थापना असेल, तशी आत्ताचं उदाहरण द्यायचं असेल तर वंचित बहुजन आघाडीच्या स्थापनेमध्ये देखील माझा अत्यंत महत्त्वाचा वाटा होता. त्याचबरोबर आदरणीय प्रकाश अण्णा शेंडगे यांची ओबीसी बहुजन पार्टी असेल किंवा ओबीसी बहुजन आघाडी असेल, त्या पक्षाची स्थापना करताना देखील माझा रोल जो आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण राहिलेला आहे. आदिवासी धनगर साहित्य संमेलन असेल, अशा अनेक गोष्टी आहेत ज्या मी करू शकलो. आणि हे केवळ आणि केवळ समाज बांधवांचं जे सहकार्य मिळालं, कारण अनेकदा समाजकार्य करायचं म्हटल्यानंतर पहिला प्रश्न येतो तो म्हणजे तुमच्याकडे गाडी कोणती आहे, मग ती गाडी मेंटेन कशी करणार, तुम्हाला पेट्रोल, डिझेल, पैसा या सगळ्या गोष्टींचा प्रश्न जो आहे तो उद्भवतो. बाहेर गेल्यानंतर तुमचं हॉटेलिंग, लॉजिंग, त्याचबरोबर बाकीच्या ज्या गोष्टी असतात, अगदी कपड्याला इस्त्री करण्यापासून हे सगळे प्रश्न निर्माण होतात. कार्यकर्ता होणं सोपं नाहीये, काय बी करता होणं सोपं आहे, काय बी करता होणं सोपं आहे, कार्यकर्ता होणं सोपं नाहीये. आणि अमोल पांढरे होणं हे तर अजिबातच सोपं नाहीये. म्हणून मी सांगतोय की हे सगळं मी जे काही करू शकलो हे सगळं श्रेय माझ्या समाजाचं आहे. तुला समाज बांधवांचं सहकार्य मला मिळालं, त्यामुळं सचिनदा हे करू शकलो. खरं तर रात्री ज्यावेळेस मी या ठिकाणी आलो त्यावेळेस मला प्राध्यापक राजाराम कोळेकर सर आणि राहुल कोळेकर सर मला आवर्जून भेटले. मला म्हटले, अमोल दादा जेवायला इकडे तिकडे कुठं जायचं नाही, हॉटेलमध्ये जायचं आणि फक्त आमचं नाव सांगायचं आणि तुम्ही सकाळचं संध्याकाळचं जेवण तिथं करायचं. म्हणजे माझ्या जेवणाचा प्रश्न मिटला, राहायचा प्रश्न. बिरोबा देवस्थान समितीनं पाठीमागं भक्त निवासमध्ये सोय केलेली आहे राहण्याची, दरवर्षी ते करतात. मग आता राहण्याची आणि खाण्याची सोय झाल्यानंतर मग लागतंय काय, तेवढी आपली ऐपत आहे. बाकीच्या गोष्टी चहा पाणी करण्या प्रती आपली ऐपत आहे. आणि त्यामुळं अशा पद्धतीनं समाजानं हे सगळं दिलेलं आहे मला आणि त्यामुळं हे मी सगळं करू शकलो. नाहीतर मला स्वतःला म्हणजे पदरमोड करून इथपर्यंत येणं हे सचिनदा शक्य नव्हतं.
महत्वाचा एक प्रश्न मनात येतो की तुम्ही आयुष्यभर म्हणजे तुमचं आयुष्य हे समाजासाठी वाहून घेतलं, जिथं महत्वाचे प्रोग्राम असतील तुम्ही अर्ध्या रात्री धावून धावून जाता. आज ही 2-3 दिवस तुम्ही इथं राहिलाय, तर मनात प्रश्न येतो की तुमच्या घरच्यांचा याला विरोध आहे का, तुमच्या घरचे सपोर्ट करतात तुम्हाला?
म्हणजे सुरुवातीला विरोध होता. विरोध यासाठी होता की तू पहिल्यांदा तुझ्या पायावरती उभा राहा, चांगलं शिक्षण घे आणि मग तुला काय करायचं आहे ते कर. आणि मी शिक्षण घेतलं पाहिजे अशी माझ्या आईवडिलांची देखील इच्छा होती. त्यासाठी त्यांनी खूप काबाड कष्ट केलं. माझी आई दुसऱ्याच्या शेतामळ्यामध्ये भांगलायला जायची, वडील दुसऱ्याच्या बैलावरती म्हणजे राबायला जायचे. म्हणजे शेतमजूर होते, कष्टकरी होते आई वडील. आणि त्यांच्या पोटी मी जन्म घेतला असल्यामुळे त्यांना देखील वाटायचं की आपल्या मुलानं आपल्या घराचा वगैरे उद्धार केला पाहिजे.
त्यामुळं त्यांच्या सूचनेप्रमाणे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या इच्छेखातर, आग्रहाखातर मी शिकत गेलो. आणि मी सचिनदा इतकं शिकलो की मी 3 मास्टर डिग्र्या घेतल्या. मी MA केलो, MSW केलो, मी BJC केलं आणि MJC केलं. म्हणजे MA, MSW आणि MJC या 3 मास्टर डिग्री आणि एक बॅचलर डिग्री माझ्याकडे आहे. मग तुम्ही म्हणणार इतकं कसं काय शिक्षण घेतलं तुम्ही? तर एवढं सगळं शिक्षण घेत असताना माझ्या डोक्यामध्ये एकच विचार होता, तो म्हणजे माननीय माधवराव जानकर साहेब यांची चळवळ. मला चळवळीला जास्तीत जास्त वेळ देता आला पाहिजे. आणि जर मी शिक्षण घेतलं आणि पटकन नोकरीला लागलो तर मला पुन्हा चळवळ करता येणार नाही. आणि म्हणून खऱ्या अर्थानं मी डिग्री मागून डिग्री, डिग्री मागून डिग्री घेत गेलो आणि एवढं शिक्षण या ठिकाणी घेतलो. आणि शिक्षण घेत असताना जो काय मला वेळ मिळत होता तो सगळा वेळ मी या ठिकाणी या चळवळीसाठी खर्च केला. त्यामुळं आईवडिलांची इच्छा तर मी पूर्ण केलीच आणि शिक्षण घेत असतानाच मी ETV मराठीला रिपोर्टर म्हणून जॉईन झालो. आणि ETV Marathi, मग जय महाराष्ट्र, TV9, IBN Lokmat, news 18 network, ETV Bharat अशा वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांना मी काम करत गेलो. पत्रकारितेमध्ये खूप नाव कमवलं. कुडनूरमधून कोल्हापूरला जाऊन कोल्हापूरमध्ये पत्रकारिता करणं हे सोपं काम नाही आहे, तिथं देखील मी नाव कमवलं. पण हे सगळं करत असताना मी नेहमी म्हणजे निपक्ष पत्रकारिता केली आणि त्यामुळे कोल्हापूरमध्ये
मंडळी, आता पाऊस यायला लागलाय, तुम्ही बघू शकता, तर तुमची क्षमा मागतो. आणि हा जो व्हिडिओ आहे इथपर्यंत आपण पुढचा भाग आहे ना लवकरच तुमच्या भेटीला आणू. आणि अमोल पांढरे सरांची अशीच मनमोकळी बातचीत पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. खरं तर आता पुढं यांचा मोठा सस्पेन्स ठेवलाय, म्हणजे यांनी ही पत्रकारिता का नॅशनल TV एवढ्या मोठ्या चॅनलला हे काम करत होते आणि ते काम सोडून त्यांनी समाजाचं काम का सुरू केलं, समाजासाठी आयुष्य का वाहून घेतलं, अनेक प्रश्न आहेत, अनेक आहेत, म्हणजे अनेक स्टोरी आहेत, तुम्हाला पुढच्या भागात बघायला भेटतील. तुर्तास धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.